नमस्कार मित्र हो, शुभ सकाळ. आज आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. आज आपण लाखखिंड येथील बाळूमामा संस्थान, सद्गुरू संत बाळूमामा संस्थानला आलेलो आहोत. पण लाखखिंडला, लाखखिंड हे गाव यवतमाळवरून दारव्हा आणि दारव्हा ते दिग्रस रोडवर आठ किलोमीटर आहे लाखखिंड. आणि या मंदिराची स्थापना आता नवीनच झालं, टुमदार मंदिर आहे मित्र हो, सुंदर मंदिर आहे आणि निसर्गा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे. छान मंदिर आहे. तुम्ही पहा, आता दाखवतो मी तुम्हाला, पहा तुम्ही आता. बघा मित्र, इथे आता कोणीच नाही आहे, सकाळची वेळ आहे म्हणून साडेसात वाजले आहे, आता कोणीच नाही इथे. आपणच जाऊ, दर्शन घेऊ मामाचं. सुंदर मंदिर बांधलं, हे बघू शकता. महादेवाची पिंड आहे, नंदी आहे, कासव आहे आणि इथं काच लावला आहे, आतलं काहीच दिसत नाही. मूर्ती आहे मामाची, इथं काच लावला आहे, याला लॉक आहे दरवाजाला. इतकं सुंदर मंदिर आहे, टुमदार आहे, छान निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे मित्र हो. आपण प्रदक्षिणा मारू मामाला. सुंदर आहे. याला काच लावला यांनी, यांनी काच नसता लावला ना तर आपल्याला दिसलं असतं मामाची मूर्ती वगैरे छान. जय बाळू मामा. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं. आपण आरतीच्या हिशोबानं आलो तो मित्र हो इथे, पण काही अजून इथं काही सोय साय दिसून नाही राहिली. इथे तलाव आहे बघा, मंदिराच्या शेजारीच छान तलाव आहे, खूप निसर्गाच्या सान्निध्यात आहे, डोंगर आहे, बघू शकता तुम्ही. बघा, डोंगर आहे, पाण्याची छान उत्तम व्यवस्था आहे इथे पाण्याची पण, बसायला बेंच वगैरे आहे. पण आपल्याला थोडंसं उघडलं असतं, छान दर्शन झालं असतं. छान मंदिर बांधलं आहे.
राम राम.
राम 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 राम. लॉक लावला याला.
हा, काढतो काढतो.
आले आले. आणि विशेष म्हणजे हे मोठं मंदिर, छान मंदिर दिसून राहिलं आहे मला. ह्या संगम हिवऱ्याचं मंदिर दाखवलं तुम्हाला, ते आता बांधण्याच्या ह्याच्यामध्ये आहे, पण इतकं सुंदर बांधलं आहे मंदिर, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे. छान मंदिर बांधलं आहे. आपल्याला मला वाटते तिथून आले काकाजी, हे मामा गावातून आले गाडी दिसल्याबरोबर. आपलं तकदीर चांगलं आहे, मामाचं दर्शन होऊन राहिलं.
खालता आकडा, खालता आकडा, वर कर खालता.
लाईट आहे आतमध्ये,
दिवा लाव.
हा
लाईट लावून द्या ना. जय बाळू मामा.
बाबाजी, तुम्ही हे केलेलं आहे, दिवा लावा फक्त.
हे वा,
ते ते दिवा लावा, दिवा लावा तुम्ही.
आम्हाला हे शूटिंग चालू आहे आता. हे वा, हे मुळे महाराज, सद्गुरू बाळू बाळू मामा आणि हे विठ्ठल रुक्मिणी, इतकं सुंदर हे आहे आणि भव्य दिव्य. पहा मामाचा फोटो बघा, मामा किती छान आहे, सुंदर आहे. आपण दिवा लावून देऊ, तुम्ही असं धरून ठेवा, हा असं धरून ठेवा पक्क. त्यात तेल वगैरे आहे का?
आहे तिथे तेल आहे खाली, तेलाची बाटल असेल, तेल टाका.
इथं तेलाची बॉटल नाही आहे ना?
हे हे हे
आहे. आरती किती वाजता होते?
आठ वाजता होते,
मला वाटलं सात वाजता होते, मी लवकर आलो यवतमाळवरून.
आठ वाजता होते आरती, आठ वाजता होते.
हा
आठ ते आठच टाईमच आहे संध्याकाळ सकाळचं.
हा हा
तुम्ही यवतमाळहून आले का?
यवतमाळवरून आलो, यवतमाळवरून. मूर्तीकडे दाखवा माचीस.
माचीस हे इकडं
चला, आमच्या तकदीरात होतं दिवा लावणं.
चांगली गोष्ट झाली. तेच तर आहे मेन.
हा
तेच तर मेन आहे. थोडं पिळून टाका.
हं? पिळलं ना?
पिळलं.
हो. सरदावल्या माचीस.
हो. इथं.
माचीस पेटून नाही राहिला आज.
हं.
आता पिळला.
हो.
आरती सहा आठ वाजता होते ना?
हो.
जमलं.
तिथे अगरबत्त्या पा.
माचीस माचीस कुठे?
तिथे त्या अगरबत्ती.
वरचा लाईट बंद कर का बरं.
पुन्हा काही
किती लावू?
लावा तुमच्या हिशोब.
तीन दोन लावू.
लावा. झालं झालं का?
बंद कर आणि चालू करू राहिला. सगळेच बंद कर. नाही.
हां.
पंखा पंखा बंद कर.
सद्गुरू बाळूमामा तुम्हीच आहे देवा बाळूमामा.
वर कर, वर वर दाब वर.
सगळ्याच तर बटणं दाबलं. सगळ्याच तर बटणं दाबलं.
मित्र बघा, आपल्या तकदीरात होतं इथे दिव्या लाव दिवा लावणं. बाळूमामाच्या मंदिरामध्ये दिवा लावला आपण, अगरबत्ती वगैरे लावली. छान मंदिर आहे. मामाची इतकी सुबक मूर्ती आहे छान, असं वाटते की मामा बसूनच आहे. बघा इकडे मुळे महाराज आहे. जय बाळूमामा.
हे मुळे महाराज आहे इथे, मामा आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे. छान. आणि लाखखिंड एवढं मोठं गाव नाही आहे मित्रांनो, छोटंसं गाव आहे. छोट्याशा गावामध्ये सुंदर संकल्पना आहे ही. छान बांधलं येईन, एकदम मस्त बांधलं, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे. बघा, भरभरून निसर्ग आहे इथे.
आपण कुठे साहेब?
यवतमाळ.
येत माझे
हा,
ते संजय भाऊला सांगा ना, द्या म्हणा सभा मंडप करून.
बरं बरं बरं.
त्यांना हो हो केलं, काम नाही केलं त्यांना.
नाही का?
मग लोकाले या जायला रस्ता नाही,
हो हो हो,
आम्हाला स्वयंपाक पाण्याले जागा नाही आहे.
जागा नाही. हो, तरी त्या मा
सभा सभा मंडप देतो म्हणे, इथं नाही दिलं ते.
देईल देईल.
आमच्या स्वयंपाकाचे पुष्कळ येलं होऊ लागले
हो हो. पंगत कधी असते?
दर आमुष्या, दर आमुष्याला,
कार्यक्रम. आमुष्याला या ना तुम्ही.
दर अमावस्येला पंगत राहते ना?
हा, दर आमुष्याला.
दर आमुष्याला
अच्छा अच्छा.
हो, दर आमुष्याला
आमुष्या हुकणार नाही.
नाही आहे ना?
हम्म.
हां मित्र हो, इथं दर अमावस्येला महाप्रसाद राहते मामांचा, सकाळ संध्याकाळ दर अमावस्येला.
दर आमुष्याला पण
आणि दारव्यापासून आठच किलोमीटर अंतर आहे. थोडंसं गावामधून या लागते, पण खूप निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे.
शेतामध्ये आहे
कोणाचं शेत आहे?
धोंडबाजी कोळ कोळपे.
कोळपे, धोंडबा कोळपे,
धोंडबाजी कोळपे.
हा,
कोळपे.
हां, धोंडबाजी कोळपे यांच्या शेतामध्ये त्यांनी जागा दिली आहे मामांना.
एकरभर जागा द्यायला.
एक एकर,
हो,
हम्म.
एक एकर जागा दिली आहे त्यांनी. बघा किती मस्त आहे टेकडी वगैरे इकडे आहे टेकडी, आणि इकडे तलाव आहे छान मोठा. आरतीला वेळ आहे मित्र, आरती आठ वाजता आहे, आता कुठं सात वाजले.
बरं.
मी स्पेशल आलो, सात वाजता आरती राहते म्हणून.
आठ वाजता, आठ ते आठच असते संध्याकाळ सकाळ.
हम्म. हा हा
केव्हा यायचं असलं तर आठ वाजता इथं हजर.
हा हा हा. मस्त आहे मित्रांनो, खूप निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे, छान वाटते इथे.
हे बघा, गावाच्या बाहेर आहे, मस्त
राम राम.
हे आज
वावरात चालू
हो, आता हे पाणी दिसून राहिलं तिकडे दाट.
देवाचा दिवा चालू राहते ना, ते कोण बंद केला?
चालू चालूच आहे, चालू
वरचा लाईट लाईट बंद आहे ना,
नाही, चालूच आहे.
चालू आहे.
हा.
पाणी वावराकडे दाट दिसून राहिलं.
हे बघ, असं
दर्शनी होते आता इथं म्हणलं सामान होते थोडस.
इथून असा निघाला पाहिजे.
असा असा निघाला रे.
मस्त छान निसर्गाच्या सान्निध्यात आहे मित्र हो.
छत्री काही छत्री काही आणली नाही.
आणि विशेष म्हणजे गावाच्या बाहेर आहे मंदिर.
आम्ही मला
सुंदर मंदिर बांधलं आहे इथच्या लोकांनी. लोकवर्गणीमधूनच बांधलं असेल हे.
हा, वर्गणी केली बाबा.
हा, लोकवर्गणीमधून बांधलेलं आहे, मस्त बांधलं आहे. आणि इथे सकाळी आठ ते स सायंकाळी आठला आरती असते म्हणते. बघा किती छान दिसून राहिलं बाहेरून मंदिर आहे ना. हे बाजूला इकडून रोड गेला आहे, पण जशी पाहिजे तशी रोडची वगैरे सुधारणा नाही केली. हे आपल्या इकडले जे आमदार वगैरे आहे या लोकांनी याच्यात लक्ष द्यायला पाहिजे. मामाचं एवढं भव्य दिव्य मस्त मंदिर झालं आहे.
आमच्या लय यायला चालू आहे साहेब, तुम्ही जर कुठला बघितलं असला.
हो, इथं स्वयंपाकासाठी सभामंडप नाही आहे. आश्वासनं दिले आहे, आश्वासन दिले मी हे करून देईल ते करून देईल, पण कोण काही आले नाही अजून. हे लोक.
शेतात जायचं तर रोड लयच खराब आहे आमचा.
हो हो, हे रोड कुठं जाते इकडून?
गाडी वेळ जात नाही काही.
हे काय नाही, हे धरणात गेला इथं.
हे धरणात नाही, हे
धरणात गेला का?
हे हे धरणात गेला.
इकडून जे जाते गाडी बैला
हे जुना दिग्रस रोड आहे का?
हा नाही ना, तुला डिग्रस ते होय गणपती बच्चा ह्याच्या पलीकडून गेला गावातून.
जुना दिग्रस रोड, हा इकडून. हा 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 हे मंदिर, हे मंदिर कोणचं समोरचं?
त्याची म्हणजे बा.
चिमन बा,
हा हा, पाणी येऊन राहिलं मित्रांनो झिमझिम. तुम्हाला समोरून पण दाखवतो मी मंदिर. हे बघा, समोरून असं दिसते मंदिर. बघा, हे मंदिराचं हवन कुंड, मंदिराचं हवन कुंड आहे.
झेंडा दाखवा.
हो, मस्त भव्य दिव्य बांधलं मंदिर, छान आहे. आणि हे मामाचा झेंडा पताका बघा, मस्त आहे. वृंदावन मोठं आहे, वृंदावन छान आहे, वृंदावन पण मोठं आहे बघा.
आरतीपर्यंत थांबता का तुम्ही?
नाही, आता निघतो मी. हो,
मग या जा आमुशाले.
येतो येतो नक्की.
हां, फक्त एवढं आम्हाला एवढं जमवून द्या तुम्ही.
सांगतो ना, सांगतो ना, सांगतो ना.
स्वयंपाकाचे लोकांचे जेवणा खावणाचे एवढे येले होऊ लागले का भयानक हो.
हां हां हां.
असे हातात ताटं घेऊन बसा लागते एवढे.
हो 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 हो.
म्हणून संजय भाऊनं यायच्या आधी फक्त लाईन दिली ब त्याच्यावर निवडून आला आणि काहीच नाही, मग लक्षच नाही, मग आमच्यावर लक्षच नाही त्याचं.
हां, काही लक्षच नाही त्याला. हां ना, हां हां हां. नाही नाही, करायला पाहिजे काहीतरी. छान छान.
आता फक्त याच्यातला पुं पुंजारी मीच आहे,
हां,
पुंजापाती करणारा मीच आहे, मीच आहे.
तुम्हीच आहे का मित्र? हो, हे बा, हे मंदिराची पुजारी आहे. मला आत्ता सांगून राहिले, मंदिराची पुजारी आहे. यांच्याकडे पूजा आहे मामाची, सकाळ संध्याकाळ, अमावस्या वगैरे सगळं सगळं सगळी पूजा हेच करतात.
दोन्ही टाईम आरती दिवाबत्ती आपल्याकडेच आहे.
हां हां. संध्याकाळी किती वाजेपर्यंत मंदिर चालू राहते मग?
संध्याकाळ चालूच राहते आठ वाजेपर्यंत.
आठ वाजेपर्यंत का?
हां, आठ वाजेपर्यंत.
अरे वा, छान छान छान. खूप मस्त आहे, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे.
हे येले होय म्हणून आम्ही स्वतः बांधलं. मग आम्ही वर्गणी करून कसंही करून एवढं तरी आम्ही बांधलं.
हां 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 हां. बांधलं आहे हे वाला. इथं स्वयंपाक करता मग?
मग आत आता ह्याच्यात स्वयंपाक सुरू करावं लागते ना. मग जर पाणी आलं तर, जर पाणी आला स्वयंपाक करू तर बाहेर लोकाले बसाले.
हो हो, पाणी आलं आता. हो हो
लोक कुठून येते?
हो ना.
अकोट, अकोला, अमरावती, तळेगाव इथून लोक येऊ लागला.
हा हा हां. अमरावती. हां.
खामगाव, बुलढाणा.
मित्र हो, इथंच माझा विलॉग मी थांबवतो. माझ्या माझा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.